हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम सराम, गणपती बाप्पा मोरया. आत्ताच आंघोळ इंघोळ झाली, आरती बिरती झाली आणि ब्लॉग चालू केलाय. आणि इकडे आमची गायू आणि भाऊ पण नाश्ता करतोय बघा. आणि इकडे आमचा दादू पण. दादू कुठे चाललाय? अबू चाललाय कुठे तू? आत्ताची तर चाललंय ती बारा पाड्याला. आम्ही आलो काल जाऊन. आणि इकडे आपला बाप्पा, आपल्या बाप्पाचं दर्शन घ्या मस्त की. बाप्पाचा आज चौथा दिवस बघा. बाप्पा थोडा जाडा झाला आता, थोडा खाऊन खाऊन. हा आपला बाप्पा बघ कसं बाप्पा आमचा. बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, मोदक जे, बुंदीचा लाडू खावा लागे. करतोय बाप्पाला तर दिलाय. आता मी नाश्ता करतोय बघा. मस्त कटलेट बनवल्यात बघा, मस्त कटलेट बनवल्यात, या खायला, एक नंबर कटलेट. हाय फ्रेंड, सकाळी नाश्ता विष्टा केला ना, खूप आराम केला आणि आता वाजले 4:30 आणि आता आम्ही चाललो जांभिवलीला गणपती बघायला मामाकडे, परीच्यावर आणि माझ्यावर ना परी. तर आता आपण जाऊया जांभिवलीला गणपती बघायला. आणि इकडे परी पण तयार झाली आणि इकडे आयशा सुद्धा, इकडे आयशा पण तयार झाले, इकडे आयशा पण तयार झाली. आयशा हाय. आणि पावसाने ठोक लावले, कसा मस्त पाऊस पडतोय. आणि इकडे आमची छोटू, इकडे गायू. गायू आताच आत्ता तिथं जाऊन आली ना गायू. आणि तिकडे बाप्पा. चला तर आपण भेटूया जांभिवलीला. Bye bye. जांभिवलीला नाही, पहिला रिसला, नंतर जांभिवलीला. हाय फ्रेंड, आता आम्ही आलोत मावशीकडे. आणि इकडे बघा मावशी झोपा काढते आमची. आणि इकडे गणपती मावशीचा. कुठे आहेत मावशी सगळी?
गेले पेनला.
ट्रेनला का? आणि इकडे मावशी आमची, डोलं सुजलं मावशी झोपा काढून.
मला बरोबरच नाही.
काय अजून बरं ना वाटत? आणि आमची छोटू पण झोप काढून उठली ना छोटू.
फुलगे फुलगे हा मला आला सुद्धा.
तुमचं बरं काय ना काय असते. हा मावशी?
हाय फ्रेंड, आता मावशीकडून डायरेक्ट आम्ही जांभिवलीला आलो. जांभिवलीची मखर बघा मस्त बनवले, किती छान बनवले. अयोध्या प्रतिकृती.
संध्याकाळी लागत.
प्रकार अथर्व, विकी आणि अजून एक माणूस कुठे गेला? हा, आणि मामी पण आहे त्या व्हिडिओ मध्ये, मामी पण मदत केली. मामा मदत करताना दिसला पण. हो. आरती साई बाबा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी प्रभु पद पावया भवभय निवारी भय निवारी आरती साई बाबा माझा निज द्रव्य ठेवा तव चरणा राजा सेवा मागणे आता तुम्हा देवादी देवा देवा. हाय फ्रेंड, इकडे बघा आता मी मामाकडून आलो आणि इकडे छकुलीचा बर्थडे सेलिब्रेशन. आणि बघा छकुलीच्या बर्थडेला कोण कोण आलेत. आपली रिपोर्टर आदिती आणि आदितीची मम्मी. दीदी कुठे गेली? हाय. आणि इकडे ताई, ताई हाय दीदी. इकडे काका आहेत तिकडे.
इकडे या, इकडे या.
असं काढ फोटो.
फोटो कसा काय फोटो चांगला आहे तो?
बाब्या ये तू पण.
तो फोटोग्राफर आहे.
इकडे बघ काकी, काकी.
ए हॅपी. इकडे बघा गौरव पेंडीवर आलाय ना, लास्ट ते फोटो काढायला. ए, या अप्पॅन्ट गँग, अप्पॅन्ट गँग या. मिलनचं, मिलनचं ना बाबा कसला मोठा झाला बघ. मग मग अरे जा, तुला ब्लॉक मध्ये पण घेतलाय मी चड्डी गँग. गौरव नाही जा. हिला गौरवने हाफ पॅन्ट घेतला. का दाखवा तुमच्या कॅडबरी, कॅडबरी दाखवा. आयशाला पण भेटली कॅडबरी, आयशाला पण भेटली.
Happy birthday, happy birthday wish करा सगळे. Happy birthday, happy birthday.
Mummy daddy सोबत एक फोटो काढ.
हा आपया
मला दे.
ठेवायला माझ्याकडे तिकडं.
नाही बाई, थांब मला. कस्तुरी
ही आपण काकीने आणली नाही कॅडबरी, फोटो काढा आणि कॅडबरी घेतला दोघांनी.
काढला का दादा? या कस्तुरी.
छोटूनी किती क्वीटचा गिफ्ट आणलाय आत्तूसाठी.
दाखव.
आत्तूसाठी गिफ्ट गल्ला फोडून गिफ्ट आणलाय.
गल्ला फोडून.
बहीण भावा कशी गिफ्ट आणले आत्याला.
बाबा ताईने सोन्याच्या अंगठा.
आत्याला गिफ्ट बघा आपली भारी आणले परीनी पण. आणि नेल पेन गाय तू पण जा.
बाब्या फोटो करा बघ.
ओय.
सोन्याच्या अंगठी. ये जीविका.
अरे कॅडबरी हात लाव. ते 500 रुपये घेतल्यात पण खोटी नोट वाटतं असं वाटतं तिला. हा ओरिजिनल आहे ना.
तो बघ बाबा फोटो काढताय.
चकुली पार्टी द्या मला एक 500 रुपये भेटले ना तुला तिकडे 1000 500.
लगेच गणपती गणपती झाला पाहिजे.
आणि इकडे बघा भाऊस आलाय बुरशा बिरशा डाबा टाटल्या विटल्या घेऊन आलाय.
अगो बाई आतापासूनच त्याने ओपन करा नाही.
ते नको देऊ तिला, तिकडे जाम पैसे आहे. हे पैसे पण देतो तुला.
हे बघ, हे बघ, दोन दोन नोटा आणल्या. दे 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 बिंदास, तुला देऊ शकते बिंदास.
आता तुला रास पैसा आहे. आता गिफ्ट दिलं ना, पैसे कशाला पाहिजे?
सिक्रेट आहे बोलतो. थांब फोटो काढ. सिक्रेट आहे बोलतो.
म्हणजे सिक्रेटच होता आपला गिफ्ट, सरप्राईज होता ना भाई.
बाब्या बाब्या ये तुला देते ते
तो ठेव, योगे. तिकडे देतो.
बघ. अगं बाई, बघा.
हिला घे फोटोला, हिला मध्ये घे.
बोल सुख करता दुःख करता परता नाही, दुर्गे दुर्गट भारी तुझी संसारी.
छोटीकडनं पैसे बाबा बर्थडेला एवढं.
मोबाईल घ्या आता का? बर्थडे गिफ्ट मला मोबाईल रिटर्न गिफ्ट तर पाहिजे.
डॅडींचे पैसे आपा व्हिडिओ मध्ये येणार आहे हो, पैसे बघा नीट टाका.
अगं बाई, अगं किती हसायला येतंय. अगं बाई.
फोटो काढ दाव्या.
केकचा काढलाय फिनिश काम.
चकुली व्हिडिओच्या मुळे जास्त पैसे भेटतात ना तुला, अर्धा पैसा इकडं.
एकच काल बाबल्याला दोन दिलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chhakuli, happy birthday to you.
22 ना? 23वा. 23वा.
23 वर्षाची झाली सगुना. ओ डॅडी, ओ डॅडी, इथं लगीन करा ना. माणूस बघा, गिफ्ट दे दिला, 500 रुपये दे.
ते काय दिलं?
दे दे.
देत देत.
दे. बघ छकुलीचे पैसे उचल पटकन. बापल्याने 1000 रुपये दिले, 1000 रुपये, 1000 रुपये.
अगो बाई.
ए, 1000 रुपये दिले, आता मोबाईलचा खर्च करून.
खरंच तू.